ओम शांती. 16 जानेवारी 1984. या मुरलीचं नाव आहे स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. आज बाप दादा राज्य अधिकारी सभा पाहत आहेत. पूर्ण कल्पामध्ये एकच वेळा मोठी राज्य अधिकारी सभा संगमयुगातच असते. बापदादा पूर्ण विश्वातील ब्राह्मणांची सभा पाहत आहेत. बापदादा म्हणतात, इथे सगळे बेफिकर बादशाह बसलेले आहेत. प्रत्येकाच्या मस्तकात चमकणारी मणी खूप सुंदर दिसत आहे. सगळ्यांच्या डोक्यावर नंबरवार चमकणारा लाईटचा ताज दिसत आहे. सगळ्यांच्या डोळ्यात बापदादांची आठवण समावलेली आहे. बापदादा म्हणतात, वाह माझे राज्य अधिकारी मुलं, हे स्वराज्य मायाजीतचे राज्य सगळ्यांना जन्मसिद्ध अधिकार म्हणून मिळाले आहे. विश्वरचताचे मुलं स्वराज्य अधिकारी आहेत. स्वराज्य तुमचा अनेक वेळेचा जन्मसिद्ध अधिकार आहे. स्वराज्य त्रिनेत्री, त्रिकालदर्शी, तीनही लोकांचा ज्ञानस्वरूप म्हणजेच त्रिलोकीनाथ बनवतो. स्वराज्य पूर्ण विश्वामध्ये कोटीमधून कोणी आणि कोणामधूनही कोणी आत्म्यांना विशेष आत्मा बनवतो. स्वराज्य बाबांच्या गळ्यातील माळ बनवितो. भक्तांची जपण्याची माळ बनवतो. स्वराज्य बाबांच्या तख्त नशीन बनवतो. स्वराज्य सर्व प्राप्तीच्या खजिन्याचे मालिक बनवतो.
अटल, अचल, अखंड सर्व अधिकार प्राप्त करवून देतो. तुम्ही असे स्वराज्य अधिकारी आत्मा आहात ना? मी कोण? हे कोडं सोडवलं ना? मी कोण याच्या उत्तरांची माळ खूप मोठी आहे. आठवत जा आणि एक एक मणी पुढे करत जा. किती आनंद होईल. आपलीच माळ स्मृतीमध्ये आणली तर किती नशा राहील. सर्व शक्तिमानवर अधिकार असणे यापेक्षा आणखी कोणता अधिकार असू शकतो? निष्काळजीपणा करता आणि झोपून जाता. मग अधिकाराची चाबी स्मृती माया चोरून घेते. नेहमी जागती ज्योत असेल तर कोणी तुम्हाला हलवू शकत नाही. बाबांचे सगळ्यात आवडीचे काम आहे मुलांना भेटणे. मग अव्यक्त रूपात भेटा नाहीतर व्यक्त रूपात भेटा. मुलांना सजवणे, मुलांची पालना करणे, मुलांना समान बनवून जगाच्या समोर निमित्त बनविणे हेच कार्य आहे. विज्ञानवाल्यांना प्रेरणा देतात तेही मुलांसाठीच. भक्तांना भावनेचे फळ देतात तेव्हाही मुलांनाच पुढे करतात. बिंदूला तर कोणी ओळखत नाही. देवी देवतांनाच भक्त लोक पूजतात. भक्तांच्या समोरही मुलांनाच प्रत्यक्ष करतात. सगळ्यांना मुक्तीमध्ये घेऊन जातात तेही मुलांच्या सुख शांतिमय राज्यासाठीच. बापदादा म्हणतात, आता स्वतःला आणि दुसऱ्यांना असे पक्के बनवा की सफलता स्वरूप बनले पाहिजे.
मधुबनमधून अमरभव चे वरदान घेऊन जा. हे वरदान नेहमी आपल्या जवळ ठेवा आणि दुसऱ्यांनाही शुद्धीवर आणत चला. तुम्हाला हा नशा आहे ना की पूर्ण जगातून आम्हीच बापाला ओळखतो. मायालाही ओळखून चला. ज्ञानस्वरूप मुलं कधी फसवले जात नाही, कारण माया केव्हा येते आणि कशी येते हे ज्ञान असल्यामुळे नेहमी सुरक्षित राहतात. बाबांना विसरून एकटे राहिले की माया येते. ऑस्ट्रेलियामध्ये जास्त पांडव सेना आहे. पांडव म्हणजे नेहमी पांडवपतीच्या बरोबर राहणारे. जी मुलं अतिस्नेही आहेत, बापदादा नेहमी त्यांची प्रेमाने मालिश करतात. देशाची हालत कशीही असली तरी बाबांची मुलं नेहमी बाबांच्या प्रेमात राहिल्यामुळे सुरक्षित राहतील. बापदादांची छत्रछाया नेहमी सोबत आहे. बापदादा म्हणतात, जितक्या प्रेमाने पत्र लिहिलीत तितक्याच प्रेमाने बाबांनी त्याचा स्वीकार केला. हिंमत मुलांची आणि मदत बाबांची नेहमी आहे आणि नेहमी राहीन. बापदादा जाणतात, जरी शरीराने दूर असले तरी मनाने सगळे मधुबन निवासी आहात. मनाने नेहमी मनमनाभव असल्यामुळे बाबांच्या जवळ आणि समोर आहात. बापदादा सगळ्या सिकीलध्या मुलांना वरदान देत आहेत. नेहमी श्रेष्ठ बनून श्रेष्ठ बनवण्याच्या सेवेमध्ये पुढे चालत राहा. ओम शांती.